एका सुंदर सकाळी सूर्यप्रकाश खिडकीतून आत येत होता. नेहा तिच्या लहानग्या मुलांसोबत हसत खेळत नाश्ता बनवत होती. ती एक उत्तम पालक म्हणून ओळखली जात होती. तिच्या पालकत्वाचे रहस्य काय आहे हे अनेकांना जाणून घ्यायचे होते. तिच्या वागण्यातून आणि तिच्या बोलण्यातून तिच्यातील उत्तम पालकत्वाची पाच गुण सहज दिसून येत होते. मुलांचे ऐकणे आणि त्यांना समजून घेणे. नेहाचे पहिले वैशिष्ट्य म्हणजे ती तिच्या मुलांचे म्हणणे लक्षपूर्वक ऐकत असे. ती त्यांच्या भावनांचा आदर करायची. अनेकदा मुले बोलताना मोठी माणसे त्यांना मध्येच थांबवतात किंवा दुर्लक्ष करतात, पण नेहा तसे कधीच करत नसे. तिच्या या सवयीमुळे तिच्या मुलांमध्येही इतरांचा आदर करण्याची भावना वाढली. नेहाने तिच्या मुलांना भावनिक सुरक्षिततेची जाणीव करून दिली होती. तिला माहीत होते की मुले चुका करतात, पण त्या चुकांवर ती कधीच रागावत नसे, तर शांतपणे त्यांना त्यामागची कारणे समजावून सांगायची. यामुळे मुलांच्या मनात भीती नव्हती आणि ती मोकळेपणाने तिच्याशी बोलू शकत होती. उत्तम पालक होण्यासाठी स्वतःच्या भावनांवर नियंत्रण असणे खूप महत्वाचे आहे. नेहा हे उत्तम प्रकारे जपत होती. जेव्हा मुले काहीतरी खोडकरपणा करत तेव्हा ती शांतपणे त्यांना हाताळायची. तिच्या या शांत स्वभावामुळे मुलांनाही भावनांवर नियंत्रण कसे ठेवावे हे शिकायला मिळाले. नेहाने मुलांना कधीच हे करू नकोस असे सांगितले नाही. त्याऐवजी हे असे करूया असे म्हणत ती त्यांना योग्य मार्ग दाखवायची. मुलांनी काही चांगले काम केल्यास ती त्यांचे भरभरून कौतुक करायची. यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढला. शेवटी नेहाने मुलांना इतरांप्रती दया आणि सहानुभूती बाळगायला शिकवली. ती मुलांना नेहमी सांगायची की प्रत्येक व्यक्तीचा आदर करायला शिका. यामुळे तिची मुले केवळ हुशारच नव्हे तर चांगल्या स्वभावाची आणि संवेदनशील देखील झाली. नेहाच्या या पाच गुणांमुळे तिचे पालकत्व केवळ उत्तमच नाही तर तिच्या मुलांच्या आयुष्याचा पाया भक्कम बनवणारे ठरले. यामुळे तिच्या मुलांनी भविष्यात एक चांगला नागरिक म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली, कारण भावनिक बुद्धिमत्ता हीच खरे भविष्य घडवते.